आजचा दिनविशेषच्या या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत सतरा ऑगस्ट दोन हजार चोवीस रोजीचे पंचांग, ज्यामध्ये आपण पाहणार आहोत सतरा ऑगस्ट दोन हजार चोवीस रोजी कुठली तिथी असते, कुठले नक्षत्र असते, राहू काळचा वेळ कोणता, सतरा ऑगस्ट दोन हजार चोवीस रोजी चंद्र राशी कुठली आहे. चला तर व्हिडिओ पूर्ण पहा व सर्व गोष्टी जाणून घ्या. दिनांक सतरा ऑगस्ट दोन हजार चोवीस, वार शनिवार, माह श्रावण, ऋतू वर्षा, आयन दक्षिणायन, पक्ष शुक्ल पक्ष. सतरा ऑगस्ट दोन हजार चोवीस रोजी असलेली तिथी द्वादशी, जी सकाळी आठ वाजून पाच मिनिटांपर्यंत असेल. त्यानंतर त्रयोदशी सुरू होईल. नक्षत्र पूर्वाषाढा नक्षत्र जे सकाळी अकरा वाजून अठ्ठेचाळीस मिनिटांपर्यंत असेल. त्यानंतर उत्तराषाढा नक्षत्र सुरू होईल. योग प्रीती जे सकाळी दहा वाजून शेहेचाळीस मिनिटांपर्यंत असेल. त्यानंतर आयुष्मान योग सुरू होईल. करण बालव जे सकाळी आठ वाजून पाच मिनिटांपर्यंत असेल. त्यानंतर कौलव करण सुरू होईल जे सायंकाळी सात वाजून तीन मिनिटांपर्यंत असेल. त्यानंतर तैतुल करण सुरू होईल. चंद्र राशी धनु जी सायंकाळी पाच वाजून अठ्ठावीस मिनिटांपर्यंत असेल. त्यानंतर मकर राशी सुरू होईल. सूर्य राशी सिंह. राहुकाळ सकाळी नऊ वाजून बत्तीस मिनिटांपासून तर सकाळी अकरा वाजून सात मिनिटांपर्यंतचा असेल. राहुकाळात शुभ कार्य करणे टाळा. सूर्योदय सकाळी सहा वाजून एकवीस मिनिटांचा तर सूर्यास्त सायंकाळी सात वाजून तीन मिनिटांचा असेल. हा व्हिडिओ आपल्यास कसा वाटला हे कमेंट बॉक्समध्ये जरूर कळवा. व्हिडिओ आवडल्यास आपल्या परिचितांना शेअर करा व चॅनलला सबस्क्राईब करण्याचे विसरू नका.